निवडणुका आल्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सेटिंग सुरू होते, असे म्हणत उद्धव ठाकरे गटाचे नेते खासदार विनायक राऊत यांनी राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षावर निशाणा साधला आहे. महाराष्ट्र निर्माण सेना हा पक्ष दुसऱ्यांच्या दावणीला बांधणे हे दुर्दैवी असल्याचेही विनायक राऊत यांनी म्हटले आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री आणि भाजप नेते अमित शहा यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर मनसे भाजपसोबत महायुतीमध्ये समावेश होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या पार्श्वभूमीवर विनायक राऊत यांनी राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. गेल्या 3 महिन्यापासून सेटिंग हा शब्द समोर आला आहे. कुणाची कुणासोबत सेटिंग आहे हे आता भाजप आणि मनसेने जग जाहीर केले आहे. त्यामुळे याबद्दल आश्चर्य वाटण्याचे काहीही कारण नसल्याचे खासदार विनायक राऊत यांनी म्हटले आहे. ज्या पक्षप्रमुखांनी मनसैनिकांना नगरसेवक, आमदार, खासदार निवडून आणण्यासाठी स्वतःच्या पक्षातील पदाधिकाऱ्यांना न्याय देण्याऐवजी पक्ष दुसऱ्यांच्या दावणीला बांधलेला निघाला आहे. प्रत्येक निवडणुकीच्या वेळी असेच होत असून हे दुर्दैवी असल्याचे म्हणत खासदार विनायकराव यांनी राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे.